चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
चला, 10 दिवस कसे गेले कळले सुद्धा नाही त्या.
हा, मग काय तर.
तर आता आम्ही आलोय बरं का इथं सराटीमध्ये गणपती विसर्जन करायसाठी.
नदीवर आले, नदीवर.
हा, नदीवर आलोय.
हा.
तर आमचा बाप्पा आणि बाप्पाचा पप्पा.
हा.
तर चला, एवढं सगळं पब्लिक आहे आणि इकडं पण, हो का, इकडं पण भरपूर आहे. तर चला, आरती वगैरे झाले, मोदक बिदक खाऊन सगळे रेडी आहे का नाही?
मग काय तर.
किती मोदक खाल्ले, खरं खरं सांगायचं.
मी चार. कोणी खोटं सांगितलं सांगितलं, पण मी खरं सांगितलं.
मी पण चारच खाल्लेत.
आहे का?
हा. तर चला, जाऊया आपण आता आणि छान मस्त असं विसर्जन करूया आणि गणपती बाप्पा पुढच्या लवकर
या, लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या. चला, जाऊया आपण आता. तर आता इकडे चालू आहे फोटोशूट करायचं. दीदी करायला लागले आता फोटो. कशी आहे गर्दी? चला चला चला. ओय, चला, मी पण येते. मी पण जाऊ का?
तिरकं सोडायचं, जा तिकडे.
ए, व्हिडिओ तर काढायचं की नाही? इकडे असं कर, असं. हा. ए, तसं नको, तसं नको. थांब. हो, हे नानाच घ्यायला लागली ग.
चला की पटापटा.
का हो?
चला की पटापटा, जरा निवांत येत.
आता गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय, मग घरी जाऊन काय करायचंय?
नाही, झोपता दिला का? झोपायला दिलं का?
मग आता घरी करमत नाही ना, घरी गेल्यावर करमत नाही.
असं करा आता, इकडे नदीला मुक्काम करू मग.
मग आज इकडंच मुक्काम करायचंय. तर बघा, इकडं सगळे असे गणपती विसर्जन करायला यायला लागलेले आहे. ती संध्याकाळी 10 वाजेपर्यंत चालतं बघा हे कार्यक्रम आता विसर्जनाचा.
तर चला आता गणपती बाप्पा तर काय गेले, आता घर एकदम असं सुनं सुनं वाटायला लागलंय बघा. तर छान वाटलं 10 दिवस गणपती बाप्पा होते. तर आता काय गणपती गेले म्हटल्यानंतर ना लगेच दसऱ्यात देव्या तर बसतातच. तर चला, आमचं गणपती बाप्पाचं विसर्जन कसं वाटलं? छान वाटलं. छान तर नाही वाटणार आहे, दुःखच होणार आहे सगळ्यांना. तरी पण बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आणखीन एकदा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला बाय.
बाय.